गडहिंग्लज शहरातील अतिक्रमणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. शहरातील सर्वच मुख्य रस्त्यांवर फेरीवाल्यांचा कब्जा आहे, तर फुटपाथ तर गायबच झाल्यात. गडहिंग्लजमधील मुख्य रस्त्यांवर वाहनांची मोठी वर्दळ असते. अशावेळी फुटपाथवर अतिक्रमण झाल्यानं आणि रस्त्यावरून चालायलाही जागा नसल्यानं गडहिंग्लजमधील नागरिक धास्तावले आहेत. नगरपालिकेला शहर अतिक्रमणमुक्त करावं अशी बुद्धी कधी येणार असा प्रश्न विचारला जातोय.
संकेश्वर बांदा महामार्गालगत वसलेल्या गडहिंग्लज शहरातील अनेक रस्त्यांवर नेहमीच वाहनांची मोठी वर्दळ असते. गडहिंग्लजमधील मुख्य रस्त्यांवर दोन्ही बाजूंनी गटारी करून त्यावर फुटपाथ तयार करण्यात आले. पण आता या फुटपाथवर फेरीवाले, खाद्यपदार्थांच्या गाड्या, टपऱ्या यांचा ताबा आहे. एस टी स्टँड ते साने गुरुजी वाचनालयापर्यंतच्या रस्त्यावर चप्पलची दुकानं, चिकनच्या गाड्या लागतात. शिवाय काही महाभाग फुटपाथवर पार्किंगही करतात. त्यामुळं पादचाऱ्यांना रस्त्यावरूनच चालावं लागतं. त्यातून अपघात होऊन अनेक नागरिक जखमी झालेत. त्यामुळं गडहिंग्लजकर वाढत्या अतिक्रमणाला वैतागले आहेत. फळ विक्रेता संघटनेचे अध्यक्ष संजय पवार यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार पंधरापासून पुनर्वसनाची मागणी केली जातीये, पण नगरपालिकेकडून योग्य जागा दिली जात नाही. संकेश्वर रोडवर काही दुकानदारांनी फुटपाथवर भंगाराचं साहित्य टाकलंय. बस स्टँड, बाजारपेठ आणि मुख्य चौकांमध्ये वाढलेल्या अतिक्रमणामुळं रोजच वाहतूक कोंडी असते. गडहिंग्लज नगरपालिकेचे मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांनी फेरीवाल्यांच्या पुनर्वसनासाठीची जागा निश्चित करण्याचा आराखडा बनवल्याचं सांगितलं. तसंच मुख्य रस्त्यावरून अतिक्रमण हटवण्यासाठी विशेष मोहीम सुरू करू असं स्पष्ट केलं. पण सध्या तरी चालण्यासाठी मोकळा आणि सुरक्षित मार्ग हवा इतकीच माफक अपेक्षा गडहिंग्लजमधील नागरिकांची आहे.